माझे नाव नारायण गोविंद चव्हाण श्रीहरी विजय सोसायटी सिडको महानगर एकमध्ये मी राहतो तर मी तीस तारखेला लग्नासाठी म्हणून गावाला गेलो होतो तर काल दिनांक तीन पाच चार ना हां दिनांक तीन चार पंचवीसला मला समजले बा घर माझं घर फोड फो फोडलेलं आहे तर मी नांदेडवरून इथे संभाजीनगरला बारा वाजता येऊन पाहिलं तर माझं सेफ्टी गेटचं कडी कोंडा तोडून नुकसान करून जे माझे कपाट होते कपाटामध्ये माझे सोने सोनं कमीत कमी बावीस ते पंचवीस तोळं सोनं एक तीस भार चांदी आणि हजार रोग रोग कॅस होती ते सर्व आ, कपाटाचे नासधूस करून तोड तोडून कपाट तोडून सर्व ऐवज घेऊन गेलेले आहे मी बजाज ऑटोमध्ये काम करून पार्ट टाईम बाहेर काम करून दुधाचा वगैरे व्यवसाय करून शिनेमित एक एक पैसा जसं जमल तसं लहान सहान लहान सांग डागिने घेत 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 आज माझ्या जवळपास चाळीस वर्षापासूनची कमाई होती ते पूर्ण माझं ऐवज गेलेलं आहे तरी मला सर्व पत्रकार लोक किंवा पोलीस डिपार्टमेंटच्या लोकांनी सहकार्य करून माझं जे नुकसान झालेलं आहे ते परत मिळवून देण्यासाठी सर्वांनी सहकार्य करावं कारण माझी पूर्ण आयुष्याची कमाई गेलेली आहे आणि मी आता माझ्याकडे काही एक, एक रुपयाचं पण सोनं नाही राहिलेलं माझ्याकडे तरी सर्व लोकांनी मा माझा हे ऐवज मिळवून देण्यासाठी सहकार्य करावं सर हे फार कष्ट करून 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 आम्ही घेतलेले होते आमच्या दुसऱ्यासारखी सर्विस नोकरी सरकारी न होती आटोबजाजमध्ये माझे मिस्टर कामगार होते कामगार करून मी दुधा पाण्याचा धंदा करून वर्क टाइम ड्युटी करून जसं आमच्याकडे पैसा येतो तसं गुंजगुंज सोनं घेऊन चांदी घेऊन गोळा केल्याली होती तर कसे करून माझं ते परत करून द्यायचे प्रयत्न तुम्ही करा सर आम्हाला जे आहे ते आमचे परत करा तुम्हाला माझी एक हात जोडून विनंती आहे क कळून विनंती करते मी तुम्हाला की माझं जे घेण आलं आहे ते मला वापस मिळवून द्यावं म्हणजे नेकरा बाळाला तुम्हाला आशीर्वाद भेटल आकर नेणार आज कधी चुकी नाही राहणार म्हणजे तळ तुम्हाला विनंती आहे बघ सर माझं जेवढं हाय तेवढी विनंती करून तेव्हा सर जसं शिडकू वाळूज महानगरामध्ये जे काही चोरीच्या घटना म्हणत आहेत ज्याला पायबंद घालण्यासाठी एम आय डी शो वाळू पोलीस प्रशासनाने काय कृती आराखड़ा आखलेला आहे आणि काय ॲक्शन घेतली आहे आता आम्ही पेट्रोलिंग वाढवलेली आहे एम आय डी शो वाळू सर ते त्या ठिकाणी क्यू आर कोडची वस्तू गेलेली आहे की आमचा कर्मचारी क त्या ठिकाणची गा गाडी जाणार किती वाजता जाणार किती वाजता पेट्रोलिंग केली म्हणजे त्याला कंपल्सरी जाणं गरजेचं आहे तर क्यू आर कोड स्कॅन केल्याशिवाय त्याची पेट्रोलिंग होणार नाही म्हणजे रात्री अकरा ते सकाळी पाच वाजेपर्यंत पेट्रोलिंग त्याला क करणं कंपलसरी आहे आणि तशी आम्ही व्यवस्था केलेली शहरात आपल्याकडं सध्या एकोणऐंशी क्यू आर कोड आहे आणि याच्या आता आम्ही शंभरच्या वर वाढवण्याचा प्रयत्न करतो आम्ही पंचवीस तीस क्यू आर कोड वाढवणार आहे म्हणजे त्या ठिकाणी आम्ही दोन ते तीन तीन आमच्या गाड्या कमीत कमी तीन जास्त चार ते पाच गाड्या आमच्याकडे करत करतात त्या पद्धतीची आम्ही आता व्यवस्था केलेली आहे आणि जे काही गोऱ्या किंवा दरोडे होत आहेत याच्यातले पण आरोपी आपण कंटिन्यू पकडत आहे दे दे त्यांच्यावर प्रतिबंधात्मक कारवाई केली जाईल आणि यांना ज्यांनी वारंवार असे गुन्हे केले त्यांना हद्दपार आणि एम पी डे किंवा मोका लावण्याची आम्ही तयारी केलेली आहे ओके